राम राम शेतकरी मित्रांनो, शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा व दररोजचे कांदा बाजारभाव बघण्यासाठी शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील काही प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. मंगळवेढा 1400 ते 1600, सरासरी 1600 रुपये. कामठी 1325 ते 1725, सरासरी 1525 रुपये. अकोली 150 ते 1800, सरासरी 1411. जुन्नर ओतूर 1000 ते 1750, सरासरी 1400 रुपये. अजूनही आपण शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा. कोपरगाव 500 ते 1500, सरासरी 1350 रुपये. पारनेर 200 ते 1700, सरासरी 1275. भुसावळ 800 ते 1200, सरासरी 1000. रामटेक 1300 ते 1500, सरासरी 1400 रुपये. असे होते महाराष्ट्रातील या प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. जर आपण कांदा उत्पादक शेतकरी असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा.